रसिकहो नमस्कार. आज आहे 26 फेब्रुवारी. आपल्या भारताच्या स्वातंत्र्ययुद्धामध्ये अतिशय महत्त्वाची कामगिरी करणारे थोर स्वातंत्र्यसेनानी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा आज आत्मार्पण दिवस. खरं म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर सर्वार्थानं समजून घेण्याची गरज आहे आणि आज स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मृतिदिनी त्यांना विनम्र अभिवादन करून सावरकरांच्या एकूणच साहित्याचा, सामाजिक कार्याचा विशेष अभ्यास असणारे श्रीयुत विनय वाटवे सर आमच्या स्टुडिओमध्ये आज उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण याविषयीच बातचीत करणार आहोत. सर, आपलं कार्यक्रमात हार्दिक स्वागत.
नमस्कार.
मी आत्ताच म्हणालो त्याप्रमाणे सावरकर खऱ्या अर्थानं सर्वार्थानं आपण समजून घेण्याची गरज आहे, कारण अनेक पैलू असणारं हे व्यक्तिमत्व.
बरोबर.
त्यामध्ये राजकारण, समाजकारण, साहित्य अशा सगळ्याच ठिकाणी सावरकरांनी आपलं समर्पण दिलेलं आपल्याला दिसून येतं. या सगळ्यामध्ये सामाजिक कार्य जे त्यांनी केलं ते अतिशय मोलाचं आणि महत्त्वाचं आहे. त्याविषयी आपण अभ्यासक म्हणून सुरुवातीला काय सांगाल?
सुरुवातीला मी सावरकरांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. 20व्या शतकातला सावरकर हा एक चमत्कार आहे, कारण इतके पैलू असणारं मनुष्य या भूमीत जन्माला हे एक आश्चर्य आहे. आणि त्यांची जी देशभक्ती होती, म्हणजे हा जो मनुष्य जन्माला आला तो मुळी देशभक्ती घेऊनच जन्माला आला. म्हणजे नंतर तो मोठा झाल्यानंतर देशभक्त झाला, काहीतरी अपघात झाला म्हणून देशभक्त झाला असं नाही आहे. तो देशभक्ती घेऊनच जन्माला आला, म्हणून वयाच्या 15व्या वर्षी त्यांनी स्वातंत्र्याची प्रतिज्ञा घेतलेली आहे. तर ही जी देशभक्ती आहे ती त्यांनी आजच्या दिवसाअखेर म्हणजे 26 फेब्रुवारी 66पर्यंत पाळलेली आहे. नुसती प्रतिज्ञा करून ते थांबलेले नाही. तर त्यांची ही जी देशभक्ती होती त्याच्यामध्ये नुसतं स्वातंत्र्य मिळवणं एवढाच भाग नव्हता. त्यांच्या ह्याच्यामध्ये समाजकारण होतं, अर्थकारण होतं, साहित्य होतं किंवा संरक्षणाचा भाग होता. असे अनेक भाग त्याच्यामध्ये अंतर्भूत झालेले होते.
बरोबर.
त्यामुळे त्यांची देशभक्ती ही अशी एक मोठी व्यापक स्वरूपाची देशभक्ती होती. तर त्यातला समाजकारण हा जो भाग आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यांनाही तो महत्त्वाचा वाटत होता. म्हणून त्यांनी एके ठिकाणी असं म्हटलं तर की माझी उडी तुम्ही विसरलात तरी चालेल, पण माझं समाजकारण विसरू नका, माझे सामाजिक विचार विसरू नका.
बरोबर.
त्यामुळे त्यांनाही ती गोष्ट महत्त्वाची वाटत होती. आता त्यांनी हे जे कार्य केलं रत्नागिरीमध्ये ते आपण थोडक्यात समजून घेऊया. सावरकर रत्नागिरीत आले ते 8 जानेवारी 1924ला आणि 10 मे 1937ला त्यांची पूर्ण मुक्तता झाली.
हो हो.
म्हणजे जवळजवळ 13 वर्ष ते ह्या रत्नागिरीमध्ये होते. आता या 13 वर्षामध्ये त्यांच्यावर बंधन काय होतं की रत्नागिरी जिल्हा सोडायचा नाही आणि राजकारणामध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे भाग घ्यायचा नाही.
बरोबर.
मग आता ह्याला दुसरा उपाय काय, काय करायचं, तर कार्य करण्याची प्रवृत्ती त्यांच्याकडे जी होती त्यामुळे ते गप्प बसणारे नव्हते. म्हणून त्यांनी तिथं दोन मुख्य चळवळी चालू केल्या, एक समाज सुधारणेची आणि दुसरी भाषाशुद्धीची. आता ही समाज सुधारणेची जी चळवळ आहे ती त्यांनी सुरुवात केली कशापासून, तर त्यांनी काय सांगितलं की अस्पृश्यता निवारण हे केलं पाहिजे.
बरोबर.
आणि ते करताना त्याच्यामध्ये त्यांनी भाग पाडले की जिथं तुमचा हक्क आहेत, म्हणजे सार्वजनिक ठिकाणी पाणी भरणं वगैरे, तो पहिला भाग.
बरोबर.
दुसरा तुमचा खाजगी किंवा धार्मिक भाग आणि तिसरं तुमचं मनक्षेत्र.
अच्छा.
त्यांचं म्हणणं काय होतं की तुमच्या मनातनंही अस्पृश्यता गेली पाहिजे. नुसतं तुम्ही वरवर दाखवलं, त्याला शिवलात तुम्ही, इथपर्यंत बरोबर नाही आहे. तुमच्या मनातनं ती अस्पृश्यता गेली पाहिजे.
बर.
तर हा जो शेवटचा भाग आहे हा पूर्ण झाला म्हणजे अस्पृश्यता निवारण पूर्ण झालं असं त्यांचं म्हणणं होतं.
बर.
त्यामुळे त्यांनी तिथं प्रचंड काम केलेलं आहे आणि त्याचं कौतुक विठ्ठलरामजी शिंदे म्हणून जे होते कर्मवीर, ते सुद्धा ह्या सामाजिक क्षेत्रात काम करत होते.
बरोबर.
त्यांना माहीत होतं हे काम किती चिवटपणे करायला लागतं, किती निराशा येऊ शकते. पण त्यांनी येऊन 31 साली ज्यावेळी हे काम बघितलं त्यावेळी त्यांनी असे उद्गार काढले की हे इतकं काम बघून मी इतका प्रभावित झालो आहे की माझं राहिलेलं सगळं आयुष्य परमेश्वरानं ह्यांना देऊन टाकावं.
बर.
कोल्हापूरचे माधवराव बागल आपल्याला माहीत आहे, तेही तिथं आले. ते त्यांनी तर असे उद्गार काढले की असा मनुष्य जर आम्हाला देशावर मिळाला असता तर आम्ही त्याला डोक्यावर घेऊन नाचलो असतो.
बर.
म्हणजे इतकं त्यांचं कौतुक केलेलं आहे.
बरोबर.
पण तरीसुद्धा आज दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की त्यांना समाज सुधारक असं मानलं जात नाही.
बरोबर.
इतरांची नावं घेतली जातात पण ह्यांचं नाव घेतलं जात नाही. आता त्यांनी हे अस्पृश्यता निवारणाचं जे काम सुरू केलं त्याच्यात त्यांनी काय सांगितलं की तुम्ही अस्पृश्यता हा एक गड मानला, म्हणजे किल्ल्यासारखा, तर त्याच्याभोवती तट आहेत.
बर. होय.
आणि हे तट कुठले आहेत तर एक स्पर्शबंदीचा आहे, दुसरा रोटीबंदीचा आहे, तिसरा वेदोक्तबंदीचा आहे, व्यवसायबंदीचा आहे, शुद्धीबंदीचा आहे, सिंधूबंदीचा आहे आणि शेवटचा जो बालेकिल्ला आहे तो बेटीबंदीचा आहे.
बर.
सावरकरांची एक पद्धत कशी होती की टप्पे पाडायचे ते. एक टप्पा पूर्ण करायचा, तो पूर्ण झाला की दुसरा हातात घ्यायचा, म्हणजे एकदम सगळे ते हातात घेत नव्हते. म्हणून त्यांनी पहिलं काम कुठलं हातात घेतलं तर स्पर्शबंदी संपवायची.
अच्छा. पहिला टप्पा तो.
पहिला टप्पा तो.
बर.
आता ही स्पर्शबंदी म्हणजे काय, मी ह्यांना स्पर्श करणार नाही, त्यांच्या सावलीचा मला विटाळा होतो, त्यांना मी देवळात जाऊन देणार नाही, असे ते भाग होते.
हो हो.
मग त्यांनी काय सुरुवात केली, त्यांच्याबरोबर काही लोक होते, तर त्यांना बरोबर घेऊन त्यांनी पहिला सुरू काय केलं की दलित वस्तीत जायचं, अस्पृश्यांच्या वस्तीत जायचं आणि तिथं भजन आणि कीर्तन करायचे.
हां. अच्छा.
पहिल्यांदा ते अस्पृश्य लोकसुद्धा यायला घाबरायचे, हे आपल्या इथं आले ते. पण हळूहळू ती त्यांच्या पचनी पडली.
बर.
मग दुसरं पायरी त्यांनी काय केली की अस्पृश्य लोकांना घेऊन स्पृश्य वस्तीत यायचं.
हां.
तिथे पहिल्यांदा तोच प्रश्न निर्माण झाला, पण हळूहळू ती पायरी त्या लोकांच्या पचनी पडली. म्हणजे आता हे भजन कीर्तन हे पहिली पायरी झाली. दुसरी पायरी काय होती की हळदी कुंकू समारंभ करणं किंवा मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणं, दसऱ्याच्या दिवशी सोनं वाटणं.
बर. म्हणजे त्यामध्ये महिलांचाही समावेश झाला.
समावेश होता.
अच्छा.
बरोबर. त्यांची जी पत्नी होती ती त्याच्यात भाग घ्यायची.
बरोबर.
तर हे त्यांनी जे उपक्रम सुरू केले त्यात ते काय सांगायचे की तुम्ही अहिंदूंना जिथपर्यंत येऊन देता तिथपर्यंत तरी आम्हाला येऊन द्या.
हं. हां. हां.
म्हणजे असं असं करत करत ते पुढं ढकलत होते, म्हणजे आत घरात प्रवेश करायच्या दृष्टीनं.
हां, हां.
पण एकदम ते त्यांच्यावर सक्ती करत नव्हते की आम्हाला घरीच घ्या.
हं. अच्छा.
पायरी पायरीनं ते पुढे सरकत होते. अशा यातनं काय सुरू झालं की लोक एकमेकाला भेटायला लागले आणि यांचे जे कार्यकर्ते होते त्यांना सांगितलं होतं कार्यकर्त्यांना की भर बाजारात मुद्दामहून जाणून बुजून अस्पृश्याच्या खांद्यावर हात टाकायचा, त्याच्या हातातली वस्तू देवघेव करायची.
हं. बर. बर. हां, हां.
म्हणजे मुद्दाम लोकांच्या दृष्टीस असं पडावं की ह्या अस्पृश्याला हात लावते.
अच्छा.
तर ह्याच्यात एक भाग काय असतो, आपण ज्याला मराठीत म्हणतो ना की माझी दृष्टी मेली, तर त्याचा पहिला प्रयोग त्यांनी केला की त्यांची दृष्टी मारली लोकांची, की लोकांना आता ते सहज व्हायला लागले की हे ठीक आहे, म्हणजे सगळं झालं, सवयीचं झालं.
हं. अच्छा. हां. सवयीचं झालं ते. हां.
त्यामुळं ती पहिली जी हे स्टेप होती ती त्यांनी पार पाडली.
हं.
आता त्याच्यात त्यांनी अनेक भाग काय घेतला की विद्यार्थ्यांना सरमिसळ बसवायचं शाळेमध्ये.
हं. शाळेमध्ये. बर.
आता ह्याला सरकारी आदेशाचा थोडा आधार होता, म्हणजे 1923 सालपासून सरकारनं ते सुरू केलेलं होतं.
हां. हं. बर.
तर त्याचा आधार घेऊन सावरकर काय करायचे की लहान मुलांपासून ही भावना गेली पाहिजे.
हो, बरोबर.
लहानपणी तुमची ती भावना जाऊ शकते, पुढं जाणं जरा अवघड असतं. मग आता ह्याचे तीन उद्देश काय होते की एकमेकाच्या जवळ बसवले की त्यांच्यातली जी भावना आहे ती जाईल. दुसरी गोष्ट, त्या अस्पृश्य मुलांनासुद्धा बसवल्यानंतर त्यांचीही प्रगती होईल, म्हणजे ते शिकतील, चांगले वागायला शिकतील.
हं.
आणि तिसरा फायदा असा की अस्पृश्य मुलांच्यामध्ये सुद्धा चांगली मुलं आहेत, हुशार मुलं आहेत, हे कळल्यानंतर स्पृश्य लोकांचा जो एक अहंकार असतो तो पण जाईल.
हं, हं. बर.
असे त्यांचे ते तीन उद्देश त्याच्यामध्ये होते. आणि ही गोष्ट अशी होती की तिथं सावरकर कोणाचं तरी मतपरिवर्तन करतायत अशातला भाग नव्हता.
बर.
तिथं तडजोड अजिबात नाही, तिथं व्हायलाच पाहिजे.
अच्छा. बर.
मग ते कायद्याचा धाकसुद्धा दाखवायचे, म्हणजे ज्या शाळा असं बसवत नव्हते त्यांच्याविरुद्ध तक्रारी करणं, जे शिक्षक करत नव्हते त्या शिक्षकांच्या विरुद्ध तक्रारी करणं, हे त्यांनी सुरू केलं.
हं. हं. बर.
म्हणजे व्हायलाच पाहिजे, तिथं तडजोड नाही, मतपरिवर्तन व्हायचं पण वाट बघणं अशातला भाग नव्हता.
म्हणजे ते व्हायलाच पाहिजे होतं. अच्छा. हं, हं. हं. बर.
तर हे मुलांना सरमिसळ बसवणं हे त्यांनी चालू केलं, बाकीचे उपक्रम चालू केले आणि त्यातनं स्पर्शबंदी हा जो पहिला भाग आहे हा तुटला, लोकांच्या मनातनं तो भाग गेला.
हं. हं. बर. निघून गेला. हां.
आता दुसरा भाग कुठला होता, रोटीबंदीचा.
बर.
आणि सावरकरांनी स्वतःच त्याला म्हटले की हे माझं आता पुढचं पाऊल आहे, म्हणजे एकमेकाच्या हातचं खायचं नाही वगैरे असा जो भाग होता रोटीबंदी.
हं, हं, हं.
आता ही रोटीबंदी जर तुम्हाला मोडायची असेल तर कशी मोडणार, तर मग सावरकरांनी त्यासाठी सहभोजनाचा पर्याय काढला.
हां, हां.
आणि सहभोजनाचा पर्याय करताना ते काय म्हणायचे की आता त्यांची कीर्ती भयंकर होती सावरकरांची, लोक आदर दाखवायचे त्यांच्याबद्दल. पण सावरकर काय करायचे की एखाद्याच्या घरात गेले की लोक त्यांना बसायचे, तुम्ही पंक्तीत बसा. तेव्हा ते म्हणायचे मी नाही बसणार, माझ्याबरोबर अमुक एक अस्पृश्य मनुष्य त्यालाही बसू दे. मग ते पहिल्यांदा जरा काकू करायचे. मग ते काय म्हणायचे, आमची वेगळी पंगत बसवा, पण आम्ही तुमच्या समोर बसतो, वेगळं बसतो. असं करून त्यांनी ते सहभोजन जे आहे ते चालू केले. आणि हळूहळू त्या सहभोजनाची संख्या वाढायला लागली. पहिलं सहभोजन झालं तर ते खातू म्हणून तिथं जे आहेत ना प्रसिद्ध आपण म्हणतो ना मसाले वगैरे, त्यांच्या झापाच्या नाटकघरात ते झालं 31 साली रत्नागिरीला.
रत्नागिरीला.
त्यावेळी 100 लोक उपस्थित होते. त्याच्यानंतर दुसरं जे झालं त्याला 150 लोक उपस्थित होते. आणि हे सहभोजन झाल्यानंतर सावरकर काय करायचे की त्यांची नावं प्रसिद्ध करायचे वर्तमानपत्रात. म्हणजे लोकांना कळू दे तुम्ही आलेला आहात तिथं. आता हे झाल्यानंतर पहिल्या पहिल्यांदा लोक काय करायचे की घरी गेल्यानंतर आंघोळ करणं असे प्रकार प्रायश्चित्त गेल्यासारखं करायचे आणि हे करायचे. पण नंतर नंतर काय झालं, सावरकरांनी युक्तिवाद काय सुरू केला की सहभोजनी जो आहे त्याच्याबरोबर जो जेवतो तो पण सहभोजनीच आहे. म्हणजे आता घरातला एक तरुण समजा सहभोजनात जेवलेला आहे आणि तो घरी जाऊन जेवला तर सावरकर काय म्हणायचे की तुमच्या घरचे लोक सहभोजनी झाले.
अच्छा.
आणि त्यामुळं ही रोटीबंदी आता तुटायला काय हरकत नाही असं त्यांनी युक्तिवाद चालू केला. आणि त्या सहभोजनामुळं ही रोटीबंदी शेवटी तुटली. म्हणजे हे दुसरं पाऊल त्यांचं पडलं.
बरोबर.
आता तिसरं पाऊल जे होतं ते कसलं होतं तर वेदोक्त बंदीचं.
अच्छा.
म्हणजे आता हे जे रोटीबंदी त्यांनी तोडली ना त्यात ते गमतीनं असं म्हणायचे की हा जो दुसरा तट आहे हा मी बुंदीच्या लाडवानी उद्ध्वस्त केला.
बर.
<laughs> बॉम्ब वगैरे मला वापरायची कारणच पडली नाही. तिसरा जो तट होता तो म्हणजे वेदोक्त बंदीचा. म्हणजे अस्पृश्यांनी वेद वाचायचे नाहीत, गीता वाचायची नाही, मंत्राचं उच्चारण करायचं नाही. पण सावरकरांनी काय केलं की तिथल्या अस्पृश्य मुलांना बोलवून त्यांना गीता शिकवली, त्यांना गायत्री मंत्रांचे जप शिकवला, त्यांच्या स्पर्धा घेतल्या. आणि त्यातनं त्यांनी लोकांना असं दाखवून दिलं की ही मुलंसुद्धा, हे लोकसुद्धा चांगल्या तऱ्हेनं उच्चारण करू शकतात आणि ते वेद म्हणू शकतात. मग तेही लोकांच्या पचनी पडलं.
अच्छा.
तर एका देवळात असं झालं की एका अस्पृश्यानं कीर्तन केलं. कीर्तन केल्यानंतर स्पृश्य लोकांनी त्याच्या पायावर डोकं ठेवलं. ही फार मोठी अचिव्हमेंट होती, म्हणजे खळबळ करणारी अशी गोष्ट होती. पण त्यांनी ते दाखवून दिलं की तो जरी अस्पृश्य असला तरी तो आज कीर्तन करतोय, म्हणजे तो तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. तुम्ही इतर वेळी जसं इतरांच्या पाया पडला असं तर तसंच त्याच्या पाया पडा. आणि लोक पाया पडले त्याच्या. तर रोटीबंदी मोडली त्यांनी, स्पर्शबंदी मोडली, वेदोक्तबंदी मोडली. नंतरचा भाग जो होता तो व्यवसायबंदी. आता व्यवसाय म्हणजे काय, माझा व्यवसाय त्याने करायचा नाही किंवा माझा व्यवसाय मीच करायचा असा जो भाग होता. तर त्यांनी काय सांगितलं की नुसता ब्राह्मण जातीत जन्माला आला म्हणून तो पुरोहित होत नाही, त्याच्यासाठी त्यानं परीक्षा दिली पाहिजे.
आणि परीक्षा देऊन त्याला व्यवस्थित आपण एखादी पदवी देतो ना, तशी पदवी असेल तरच त्यांना पौरोहित्य करावं. तर अशी त्यांनी त्याच्यात तोडगा सुचवला आणि काही लोकांना त्यांनी तसं तयार पण केलं. हा जो दुसरा भाग आहे की दलित हे लोकांनी ह्याचं काम करायचं, शौचालयाचं वगैरे, तर त्यांच्या अनुयायींनी ते काम केलेलं आहे सावरकरांच्या. आणि स्वतः सावरकरांनी गुरं ओढणं मेलेली, त्यांची कातडी सोलणं हे सुद्धा काम केलेलं आहे. म्हणजे ह्या जो व्यवसाय आहे हा कोणीही करू शकतो हे त्यांना दाखवून द्यायचं होतं.
म्हणजे त्यांनी स्वतः केलं आणि ते एक उदाहरण घालून दिलं थोडक्यात.
नंतर बँड जो पूर्वी असायचा तो फक्त मुस्लिम समाजाचा असायचा. तर सावरकरांनी अस्पृश्यांचा बँड तयार केला आणि ती एक व्यवसायबंदी त्यांनी मोडली. नंतर पिंजारी जो समाज असतो तो बहुतांशी पूर्वी मुसलमान असायचे, पण त्यांनी अस्पृश्यांना त्यात ते तयार केला. कापूस पिंजायचा आणि ते गाद्या बिद्या तयार करायच्या. अशा तऱ्हेनं त्यांनी व्यवसायबंदी पण मोडली. आता व्यवसायबंदी मोडल्यानंतर पुढल्या ज्या दोन बंदी आहेत, आता त्याच्यामध्ये शुद्धीबंदी, म्हणजे दुसऱ्या धर्मात गेलेल्याला शुद्ध करून घ्यायचं, धर्मांतराचा विषय तो त्यांनी धाकरस म्हणून तिथे कुटुंब होतं, ते ख्रिश्चन झालेलं होतं बऱ्याच वर्षापूर्वी, त्यांना त्यांनी हिंदू करून घेतलं.
धर्मांतराचा विषय.
आणि त्यांच्या मुलांची मुंजी किंवा मुलींची लग्न याच्यासाठी ते स्वतः हजर राहिले. म्हणजे नुसतं त्याला शुद्ध करून घेतलं एवढ्यापर्यंत ते थांबले नाहीत. समाजात ते गोष्ट पचली पाहिजे समाजाला, किंवा समाजानं ती गोष्ट मान्य केली पाहिजे, म्हणून त्यांनी स्वतः त्याच्यासाठी प्रयत्न केले. अंदमानमध्ये असताना तर त्या अनेक शुद्धी केलेल्या आहेत, त्यामुळे शुद्धीकरण हा भाग त्यांचा होताच. पण हा भाग आत्ता इथं अस्पृश्य निवारणाच्या कामामध्ये फारसा नव्हता. नंतर सिंधुबंदी. आता सिंधुबंदीचा सुद्धा ह्या कार्याशी फारसा संभव नव्हता, कारण सिंधुबंदी म्हणजे समुद्र ओलांडायचा नाही. स्वतः सावरकरांनी समुद्र ओलांडलेला होता, त्यामुळे त्यांनी ती मोडलेलीच होती. आता शेवटची जी आहे बेटीबंदी, ती फार महत्त्वाची आहे. कारण का तर एकमेकाच्या मुलींची लग्न होणं म्हणजे जातीतल्या हे आवश्यक होतं.
बरोबर.
पण सावरकरांचं म्हणणं काय होतं की ही एक खाजगी बाब आहे, म्हणजे वैयक्तिक बाब आहे, तर त्याच्यात तुम्ही गुण बघा आणि गुण कुठल्याही जातीतले असले तरी सुद्धा तुम्ही त्यांच्याशी विवाह करा. म्हणजे अमुक एक जातीशीच मी लग्न करणार असं नव्हे, कुठल्याही जातीतल्या मुलांनी कुठल्याही जातीतल्या मुलीशी लग्न करावं, फक्त बघताना गुण बघावेत.
अच्छा.
तर त्यांना ते काय म्हणायचे की हा एक संकर आहे. आता माणसामध्ये संकर होत नाही. आता घोडा आणि खेचर ह्याच्यामध्ये संकर होऊ शकतो, पण माणसात कसं संकर होणार, कारण ते एकच जाती आहे ना.
बरोबर.
पण ते काय म्हणायचे की भिन्न जातीमध्ये अशी जर विवाह झाले तर त्यातले जे चांगले गुण आहेत तेच उतरतील, आणि तुम्ही एकाच ह्याच्यात जर जातीत लग्न करायला लागलात तर तुमचा गुणविकास व्हायच्याऐवजी त्या गुणाचा ऱ्हास होण्याची शक्यता जास्त आहे. तर तुम्ही असे संकर चालू करा. पण ही गोष्ट त्यांनी सक्ती केली नाही, त्यांनी उत्तेजन दिलं की जिथं आंतरजाती विवाह होईल त्याला त्यांनी उत्तेजन दिलं, पण तिथं म्हटले मी आता सक्ती करणार नाही.
अच्छा.
तर अशा तऱ्हेनं ह्यांनी ही साती बंद्या ज्या आहेत त्या रत्नागिरीत मोडून दाखवल्या. 31 साली त्यांनी त्या रूढी राक्षसीचा पुतळा जाळलेला आहे. 35 साली त्यांनी रोटीबंदीची पुतळा जाळलेला. असं करून त्यांनी ती सगळी जी अस्पृश्यता निवारणाचं कार्य होतं ते 7-8 वर्षामध्ये पूर्ण केलेलं आहे. म्हणजे 24 ते 35 10 वर्षात पूर्ण केलं ते.
बरोबर.
तर असे हे त्यांचं जे अस्पृश्यते निवारणाचं कार्य आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आज आपल्याला जरी त्याचं एवढं महत्त्व वाटत नसलं, कारण आज सगळ्या बंद्या जवळजवळ मोडलेल्या आहेत, बरोबर, पण त्या काळात म्हणजे जवळजवळ आता 100 वर्षापूर्वी ही गोष्ट फार महत्त्वाची होती आणि ती त्यांनी करून दाखवलेली आहे.
बरोबर.
त्यामुळं बऱ्याच लोकांनी त्यांचं फार मोठं कौतुक केलेलं आहे. 31 साली एक डिप्रेस्ड मिशन क्लासेसची एक परिषद भरली होती, तर त्यातल्या दलित अस्पृश्य लोकांनी सुद्धा हे आमचे चालते बोलते देव आहेत म्हणून त्यांचं कौतुक केलेलं आहे. तर असं हे त्यांचं 13 वर्षातलं हे अस्पृश्यता निवारणाचं कार्य आहे.
म्हणजे सामाजिक कार्यातला फार महत्त्वाचा घटक त्यांनी त्या काळात केला.
आता ह्याच्यामध्ये आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे ही जी विषमता असते ना ती दोन प्रकारची असते, एक भावनिक आणि एक आर्थिक. तर भावनिक विषमता म्हणजे हे त्यांचं कार्य आहे.
अच्छा.
म्हणजे मनातनं तुमच्या ही विषमता घालवायची. आर्थिकला ते नाव काय द्यायचे, अस्पृश्योद्धार.
बर.
म्हणजे त्यांचं आर्थिक प्रगती व्हायला पाहिजे, तो भाग त्यांनी ह्याच्यात घेतलेला नाही. त्यांनी लोकांच्या मनातनं ह्या सगळ्या भावना नष्ट केलेल्या आहेत. त्यामुळे भावनिक विषमतेचं कार्य त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे.
बरोबर. तुम्ही आत्ता बोललात त्याप्रमाणे विषमता घालवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा एक विषय असा वाटतो की लोकांना शिक्षित करणं, शिक्षण देणं. सावरकरांनी त्या संदर्भात काही गोष्टी केल्या होत्या का?
हा, शिक्षण म्हणजे काय की मुलांना सरमिसळ बसवणं असा जो भाग होता. त्यावेळी काय व्हायचं की त्यांच्याकडे पाट्या, पेन्सिली अशा नसायच्या.
अच्छा.
तर ते आपल्या हिंदू महासभेतर्फे त्यांना ते पुरवायचे. पुस्तकं असतील, वह्या असतील, त्यांना ते साहित्य पुरवायचे.
बरं.
पण प्रत्यक्ष म्हणजे आता अंदमानमध्ये असताना त्यांनी कसं कैद्यांचं शिक्षणाचं काम प्रत्यक्ष स्वतःहून हातात घेतलं, तसं इथं हातात घेतलेलं दिसत नाही. पण त्यांनी मुलांच्या दृष्टीने जे काही आवश्यक आहे त्या मुलांना ते सगळं साहित्य पुरवायची व्यवस्था त्यांनी केलेली.
बरोबर. एक द्रष्टा व्यक्तिमत्व म्हणून आपण सावरकरांच्याकडे बघत असताना नंतरच्या काळामध्ये म्हणजे साधारण तो काळ 1936-37 नंतरचा काळ जर आपण धरला तर त्याच्यामध्ये राजकीय बंदीमुळं त्यांनी समाजकार्य सोडलं. समाजामध्ये अशी एक वावडी उठली किंवा असं म्हटलं जातं की त्यांनी त्यासाठी ते बंद केलं. सावरकरांचे विचार आपण लोकांच्यापर्यंत पोहोचवतोय किंवा त्याचे एक विशेष अभ्यासक म्हणून याविषयी आपलं मत काय सांगाल?
हां, आता त्याच्यात काय आहे की दोन आक्षेप येतात खरं म्हणजे की ते 24 ते 37 त्यांना राजकारणात भाग घेताच येत नव्हता म्हणून त्यांनी समाजकारण केलं.
बर.
आणि ज्यावेळी ते सुटले त्यावेळी त्यांनी समाजकारण बंद केलं आणि ते राजकारणात उतरले. म्हणजे हे जे आक्षेप आहेत आता ह्याच्यात थोडासा आपल्याला विस्तारानं बघायला पाहिजे.
आता ते 24 ते 37 रत्नागिरीत आले.
हो.
त्यांनी समाजकारण करायलाच पाहिजे होतं का? ते स्वस्थ बसू शकले असते, ते लेखन केलं असतं, त्यांनी भाषणं केली असती, इतर अनेक उद्योग ते करू शकले असते.
हो हो. बरोबर.
पण त्यांनी समाजकारणच का केलं? तर त्यांना लहानपणापासून हे जातीभेद, अस्पृश्यता, विधवांची दुःख ह्याच्याबद्दल अत्यंत चीड होती.
अच्छा.
आणि हे नष्ट करायचं काम हे निकड आहे म्हणून त्यांनी हातात घेतलेलं आहे.
बर.
तिथं काय राजकारण करता येत नाही म्हणून त्यांनी घेतलेलं आहे अशातला भाग नाही आहे.
हां हां.
नाहीतर ही परिस्थिती कशी होती बघा की त्यांना मार्सेलीची उडी आणि अंदमानचा तुरुंगवास ह्याच्यामुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली ती.
हो. हो.
आता ती लोकप्रियता घालवून त्यांनी हे काम केलेलं आहे. त्यांना आवश्यक होतं का ते? नव्हतं. पण त्यांनी का केलं तर त्यांना त्याची निकड वाटत होती की हे काम व्हायला पाहिजे आणि म्हणून त्यांनी ते हातात घेतलं.
बरोबर.
मी दुसरं काय करता येत नव्हतं म्हणून केलं, हे अतिशय चुकीचा आक्षेप आहे. आता दुसरा जो आक्षेप आहे की 37 नंतर त्यांनी ते काम सोडून दिलं. आता हा जो आक्षेप आहे ना, हा किती हास्यास्पद होतो बघा. ह्या विरोधकांचं म्हणणं काय की सावरकरांना हिंदू राष्ट्र करायचं होतं, हिंदू राष्ट्र समर्थ करायचं म्हणून हिंदू संघटन पाहिजे, हिंदू संघटन करायचं म्हणजे समाज सुधारणा करायच्या आणि समाज सुधारणा करायच्या असं त्यांच्या ज्यावेळी लक्षात आलं त्यावेळी त्यांना जाणवलं की ह्याच्यामध्ये दोष आहेत, तर ते दोष निवारण करण्याचं कार्य त्यांनी हाती घेतलं.
बरोबर. बर.
म्हणजे आता ह्याचा क्रम बघा की पहिल्यांदा त्यांनी संकल्प कशाचा केला, हिंदू राष्ट्र करायचा. त्या हिंदू राष्ट्राला पाठिंबा किंवा त्याचा एक पाया म्हणून त्यांना हिंदू संघटन पाहिजे होतं. हिंदू संघटन करायचं म्हणून समाज सुधारणा करायच्या आणि समाज सुधारणा करताना त्यांच्या लक्षात आलं म्हणून त्यांनी हे अस्पृश्यता निवारणाचं काम चालू केलं.
बरोबर. हां.
म्हणजे याच्यात पहिली हे काय होतं की समर्थ हिंदू राष्ट्र तयार करायचं, हा पहिला भाग झाला. आता हा त्यांनी संकल्प कधी केला हे जर आपण बघितलं तर या विरोधकांचंच म्हणणं असं आहे की अंदमानपर्यंत ते सगळ्यांना म्हणजे मुसलमान असतील, हिंदू असतील, ह्या सगळ्यांचं संयुक्त राष्ट्र व्हावं, त्यांच्या बाबतीत हिंदू राष्ट्राचा असा संकल्प नव्हता, म्हणजे त्यांचा विचारही त्यांच्या मनात नव्हता.
हां.
मग ही गोष्ट त्यांच्या कधी मनात आली तर अंदमानच्या नंतर, म्हणजे अंदमानमध्ये त्यांनी जी परिस्थिती बघितली त्यानंतर त्यांना असं वाटलं की हे हिंदू राष्ट्र व्हायला पाहिजे.
बर.
आणि विरोधकांना पण मान्य आहे बरं का.
बर.
म्हणजे याचा अर्थ काय होतो की हिंदू राष्ट्र व्हावं ही कल्पना अंदमान नंतरची आहे, म्हणजे 24 नंतरची आहे. मग हे समाज सुधारणेचं जे कार्य आहे हे विरोधकच म्हणतात बरं का की त्यांना ह्याची लहानपणापासून हे जातीभेद, अस्पृश्यता ह्याच्याबद्दल त्यांना अत्यंत चीड होती.
हां.
आणि त्यांनी स्वतः पण असंच म्हटलेलं आहे की मी लहानपणापासून हे दूर करायचं, निर्दालन करायचं या गोष्टींचा प्रयत्न करत आलेलो आहे.
हां हां. बर.
कॉलेजमध्ये असताना मी माझ्या लोकांना पण असाच उपदेश करायचो, मी त्यांनी स्वतः स्वतः ते मान्य केलेलं आहे.
बर.
म्हणजे अस्पृश्यता निवारणाचं कार्य त्यांच्या मनात कधीपासून होतं तर हिंदू राष्ट्राच्या आधीपासून.
अच्छा.
पहिलं त्यांच्या मनात ह्या अस्पृश्यता ह्याच्याबद्दल चीड होतीच, त्यामुळं ते काम त्यांनी हातात घेतलं. आता हिंदू राष्ट्र करायचं म्हणून ही हिंदू संघटन करायचं आणि 37 नंतर त्यांनी ते सोडून दिलं.
ह्याचा अर्थ काय होतो की समाज सुधारणा नाहीत 37 नंतर, सामाजिक सुधारणा त्यांनी बंद केल्या. सामाजिक सुधारणामुळे हिंदू संघटन बंद झालं. मग हिंदू संघटनाचा पाया हिंदू राष्ट्राला नव्हताच. म्हणजे हे विरोधकांचं जर आपण नीट अभ्यास केला ना तर त्यांचाच आरोप कसा असा उलटापालटा होतो हे आपल्या लक्षात येईल की हिंदू राष्ट्रासाठी हिंदू संघटन, हिंदू संघटनासाठी सामाजिक सुधारणा आणि त्याच्यासाठी अस्पृश्यता निवारण वगैरे प्रत्यक्ष कार्य. आता ह्याच्यामध्ये हा जो क्रम आहे हा जर आपण बघितला की 37 नंतर जर त्यांनी हे सामाजिक कार्य सोडलेलंच असेल तर याचा अर्थ संघटन बंद झालं.
बरोबर.
संघटन बंद झालं तर हिंदू राष्ट्राला पाया कुठला होणार तयार? आणि दुसरी गोष्ट त्यात काय लक्षात घेतली पाहिजे की संघटन म्हणजे माणसं जोडण्याचा प्रकार असतो, सुधारणा म्हणजे माणसं दुखवायचा प्रकार असतो. बरोबर आहे?
बरोबर.
मग माणसं दुखावून सावरकर संघटन करणार होते का?
नक्कीच नाही.
नक्कीच नाही. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो की हिंदू राष्ट्र, हिंदू संघटन यांचा एकमेकाशी काही संबंध नव्हता त्यांच्या दृष्टीनं. त्यांच्या दृष्टीनं हिंदूंचं संघटन करणं हा एकच भाग होता आणि त्याच्यात दोन भाग होते, एक सामाजिक संघटन आणि एक राजकीय संघटन. तर रत्नागिरीमध्ये त्यांनी जे केलं ते सामाजिक संघटन होतं.
बरोबर.
आणि 37 नंतर जे केलं ते राजकीय संघटन होतं.
अच्छा.
असं लक्षात घेतल्याशिवाय त्याचं उत्तरच देता येत नाही.
अच्छा.
त्यामुळे हे विरोधक जे आरोप करतात ना ह्याच्या मागचे कारण काय असतं ते लक्षात घेतलं पाहिजे. मग हा जो त्यातला भाग आहे हा आपण लक्षात घेतला पाहिजे की हिंदू राष्ट्र, हिंदू संघटन, सामाजिक सुधारणा आणि प्रत्यक्ष कार्य हा जो क्रम आहे हा त्यांचं त्या म्हणण्याप्रमाणे उलटापालटा होतो विरोधकांच्या.
बरोबर.
त्यामुळे त्याच्यात काही फारसा अर्थ नाही.
बरं. सावरकरांचं हिंदू राष्ट्राविषयीचं जे काही मत होतं त्याचा आपण अभ्यास केला आहे, आपण काय सांगाल त्याविषयी?
सावरकरांच्या मनातलं जे हिंदू राष्ट्र म्हणतो तर सावरकरांनी राष्ट्र आणि राज्य असे शब्द वापरले. राष्ट्राचा अर्थ काय होतो की एक असा मनुष्य समूह की जो स्वतःच्या गुणवैशिष्ट्यानं वेगळा ठरतो. मुसलमान स्वतःला काय म्हणायचे की आम्ही एक राष्ट्र आहे आणि म्हणून लोकसंख्येच्या प्रमाणात आम्हाला जागा नको आहेत, आम्हाला समान वाटा पाहिजे कारण आम्ही राष्ट्र आहे. मग त्याला उत्तर काय की हे हिंदू राष्ट्र. म्हणजे राष्ट्र ही संकल्पना ह्या दोन गोष्टी आहेत ना, ह्या मनुष्य समुदाय त्याच्याशी संबंधित आहे आणि ही दोन राष्ट्र एका राज्याच्या अंतर्गत राहू शकतात.
अच्छा.
असं त्यांनी त्याच्यात भाग केलेला आहे. त्यामुळे 1937 साली त्यांनी आपण ज्याला अहमदाबाद म्हणतो त्याचं पूर्वीचं नाव आहे कर्णावती, तिथं हिंदू महासभेचं जे अधिवेशन झालं त्यात त्यांनी जे भाषण केलं त्यात त्यांनी हे सांगितलं की ही जी दोन राष्ट्र आहेत ही एका राज्याच्या अंतर्गत राहू शकतात, म्हणून ही इंडियन स्टेट आणि इंडियन नेशन असे त्यांनी दोन शब्द वापरलेत. तर हे जे दोन नेशन आहेत हे जर राहायचे असतील तर त्यांचं म्हणणं काय होतं की लीग ऑफ नेशन्स ही जी एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे त्यांच्या नियमानुसार दरडोई एक मत, सर्वांना समान न्याय, तिथं तुम्ही जात पंथ काय बघू नका, गुणवत्तेनुसार तुम्ही काम द्या.
असे त्याचे जे नियम आहेत ते आम्ही पाळायला तयार आहे.
बर.
दुसरी गोष्ट, तुम्ही अल्पसंख्या म्हणून तुमची संस्कृती असेल, तुमची भाषा असेल, त्याचं संरक्षण करायला आम्ही काहीच नाहीच म्हणतच नाही, नकार देतच नाही.
बरोबर. हं, हं.
पण दरडोई एकमत हे त्यांना पाहिजे होतं.
हं. हं.
तर आज जर आपण भारतात परिस्थिती बघितली तर आज जे राष्ट्र आहे आपलं किंवा देश आहे हा हिंदू राष्ट्रच आहे त्यांच्या दृष्टिकोनातनं.
हं. बर. हां.
कारण दरडोई एकमत, पंथाच्या किंवा धर्माच्या आधारावर भेदभाव करायचा नाही, हे आपल्या घटनेमध्येच लिहिलेलं आहे.
हं. बरोबर.
म्हणजे त्यांना जे अपेक्षित होतं ते सगळं आपल्या आता घटनेमध्ये अंतर्भूत झालेलं आहे.
हं, हं.
त्यामुळे एका दृष्टीनं त्यांच्या कल्पनेतलं, स्वप्नातला जो एक हिंदू राष्ट्र होता ना, ते आज आहेच, नाही अशातला भाग नाही.
हं. बर.
आता ह्याच्यामध्ये चुकीचं काय आहे?
हं.
त्यांचं म्हणणं एवढंच होतं की कुणी अल्पसंख्या आहोत म्हणून बहुसंख्यावर अन्याय करू नये आणि आम्ही बहुसंख्या आहे म्हणून अल्पसंख्याकांच्यावरती अन्याय करू नये.
हं. बरोबर.
एवढाच त्यातला भाग आहे.
हं.
एकमेकावर कुरघोडी कुणी करू नये आणि असं राज्य मला पाहिजे म्हणून ते नेशन आणि स्टेट असं भाग करायचे.
करू नये. बरोबर. हं. वा.
तर एकूण हे जे आपण आता बघितलं सावरकरांचं सामाजिक कार्य वगैरे, तर त्याच्यात एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की सावरकर हे कर्ते सुधारक होते, नुसते बोलके सुधारक नव्हते.
हो. हं. हं.
बोलताना तुम्ही जहाल भाषा वापरू शकता, पण प्रत्यक्ष कार्य करताना तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जावं लागतं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे सावरकर हे कर्ते सुधारक होते आणि त्यांनी ते काम त्यामुळे करून दाखवलेलं आहे.
हं.
त्यामुळे त्यांचं जे हे कार्य आहे ते आजसुद्धा, म्हणजे एखाद्या माणसाने ठरवलं की आपण अमुक एक क्षेत्रात काम करायचं, ते कसं काम करावं ह्याचा एक वस्तुपाठ म्हणा किंवा एक मार्गदर्शक प्रकल्प म्हणा, हा सावरकरनी आपल्यापुढे उभा केलेला आहे.
हं. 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 बरोबर.
त्यामुळे आजसुद्धा तो लक्षात घेण्याजोगा आहे.
नक्कीच. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या आजच्या आत्मार्पण दिनानिमित्त आपण सावरकर विचारांचे अभ्यासक श्री विनय वाटवे सर यांच्याशी बातचीत केली. सर, या आजच्या कार्यक्रमात आपण सहभागी झालात त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे आपले मनःपूर्वक धन्यवाद. नमस्कार.
मनपूर्वक आभार.